येणाऱ्या नवरात्रोत्सवाच्या भागात सायली दुर्गा बनूनच प्रियाचा पर्दाफाश करणार आहे. तर आजचा जबरदस्त भाग कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. सायली येते आणि प्रतिमाला सांगू लागते, प्रतिमा आत्या, नवरात्र उत्सव सुरू होणार आहे, तर आपल्या घरात नवरात्रीला आपण दोघींनी मिळून आता नवरात्रीचे नऊ दिवस छान गाजवायचे आहेत. या सगळ्यांमध्ये तुम्ही मला साथ द्याल ना? तर प्रतिमा आत्या म्हणते, हो, तू बिलकुल टेन्शन घेऊ नकोस, मी तुला साथ देईन, आपण छान धमाल करूया. हे ऐकून सायलीला खूप सायली खूप खुश, तिला खूप आनंद होतो. तर सायली प्रतिमा आत्याला सांगते, आपण एक एक करून सगळ्या प्रकारची पूजन करूयात. आता नवरात्रीच्या आदल्या रात्री सगळेजण बसतात आणि त्याचवेळी चर्चा चालू असते की यावर्षी नवरात्र कसं सेलिब्रेट करायचं, काय काय करायचं. तोपर्यंत इकडे चैतन्य आणि अर्जुन विचार करत असतो की मी प्रियेच्या पायावर तुळशीपत्र बघितलंय आणि ते खोटं पण वाटत नाही आहे. तर चैतन्य म्हणतो, हा तू हे हा तुला दिखावा केलेला आहे, पण मी स्वतः बघितलेलं आहे की तिच्या पायावर कोणत्याही प्रकारचं तुळशीपत्र नाही आहे. तर अर्जुन आणि चैतन्य विचार करत असतो की आता परत प्रियाच्या पायावरचं तुळशीपत्र बघायचं कसं. तर मग अर्जुन अर्जुन म्हणतो, आपण या नवरात्रीमध्ये सर्व मुलींचे पूजन करूया, असं तो पूर्णाईला म्हणतो. तर मग अर्जुन म्हणतो, अस्मिता आणि प्रिया ह्या दोन मुली आहेत, तर आपण या दोघींचे पूजन करूया. मग यावर अश्विन म्हणतो, त्यांचे पूजन तर आपण नेहमीच करत असतो, त्यांना आपण कोणत्याही प्रकारचं काम सांगत नाही, हेच तर त्यांचं पूजन आहे, असं अश्विन थट्टा मस्करी करत असतो. मग अस्मिता म्हणते, पूर्णाई तू फक्त आमचं पूजन करणार आहेस की आम्हाला काही गिफ्ट गिफ्ट पण देणार आहेस? मग पूर्णाई म्हणते, अगं बाई तू नको का काळजी करूस, तुला काय गिफ्ट पाहिजे सांग बरं, तुला गिफ्ट पण देते मी. मग अस्मिता म्हणते, मी तुला विचार करून सांगते मला काय गिफ्ट पाहिजे ते. तर अश्विन म्हणतो, बघा हिला पूजन करायचं काही पडलंच नाही आहे, हिला फक्त गिफ्ट पाहिजे. मग अर्जुन म्हणतो, माझी बायको तुमच्या दोघींचं छान पूजन करेल आणि तुम्हाला गिफ्ट पण देईल. अर्जुनच्या डोक्यात वेगळाच विचार चालू असतो. त्याच रात्री अर्जुन त्याचा सगळा प्लॅन सायलीला समजावून सांगतो. अर्जुन सायलीला म्हणतो, यामध्ये मला तुमची खूप मोठी गरज पडणार आहे. तर सायली म्हणते, तुमच्या डोक्यात अजूनही या गोंधळ चालूच आहे का? तर अर्जुन म्हणतो, माझ्या डोक्यातून गेला होता हो, पण चैतन्य म्हणतोय त्याने ज्या त्या दिवशी जे दृश्य बघितले तेच खरं आहे आणि हे जे पुरावे आहेत ते खोटे आहेत. तर सायली म्हणते, कोणते पुरावे? मग अर्जुन म्हणतो, हे तुम्हाला उद्याच कळेल. मग अर्जुन म्हणतो, उद्या तुम्हाला दोघींचे एकदम लख्ख पाय धुवून काढायचे आहेत, त्यात प्रियाचा उजवा पाय एकदम छान लख्ख धुवायचा आहे का तो पूर्ण क्लिअर दिसला पाहिजे. अर्जुन म्हणतो, मी जे सांगेन तेच तुम्ही करा. तर सायली म्हणते, ठीक आहे. मग आता दुसऱ्या दिवशी ते दोघींचं पूजन करण्याचा दिवस उजाडतो. सायलीने सगळी तयारी केलेली असते. कल्पना अस्मिताला म्हणते की अस्मिता, तुमचं पूजन घटस्थापना झाल्यावर आहे, तोपर्यंत काहीतरी कामात मदत करू लागा.
तर अस्मिता म्हणते, काय गं तुझं रोजचीच कटकट आहे, मग आज माझं पूजन आहे ना, तर आजच्या दिवशी तरी माझ्या मागं कटकट करू नकोस, मला निवांत बसू दे ना. मग पूर्णाई म्हणते, जाऊ दे गं कल्पना, आपल्याला जेवढं होईल तेवढं आपण करूया, तिच्या मागे काही कटकट करू नकोस. तर मग सायली सगळ्यां सायली सगळी पूजनाची तयारी करते. मग कल्पना सांगते, चला दोघींनी बसून घ्या. मग विमल क विमल सायलीला सांगू लागते, सायली तू अगोदर दोघींचे पूजन करून घे आणि नंतर मग दोघींचे पाय धुवून काढ. पाय धुवा म्हटल्यावर प्रिया थोडी गडबडते. तिला वाटते यात जर सायलीने माझा बघ पाय बघितला तर काहीतरी गडबड होऊ शकते. अस्मिता पूजन करायला बसते पण प्रिया काय दिसत नाही. मग अर्जुन म्हणतो, तन्वी कुठे गेली, आता तर इथे होती, कुठे गेली लगेच? यावरती प्रिया कुठे गेली म्हणून सगळे इकडे तिकडे बघायला लागतात. आता प्रियाचं पूजन केल्यावर प्रियाच्या पायावर तुळशीपत्र पुसून जाईल का, हे येणाऱ्या भागात बघायला मिळेल. तर अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे उद्याचा जबरदस्त भाग तुम्हाला सगळ्यात अगोदर बघायला मिळेल.